नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील, त्याच्यामुळे हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच यापुढे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, पारू मालिकेत आता नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. तर या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रीतम हात जोडून आदित्यची खूप माफी मागत असतो, परंतु तो प्रचंड या ठिकाणी आपल्याला चिडलेला असतो. तो दारू पिऊन तमाशा घातलेला असतो, ते आपण पाहिलंच असेल. आदित्यला हा प्रीतम म्हणत असतो की ज्या दिवशी दारू पिऊन आला नसताना तर हा सगळा प्रकार घडलाच नसता, तुझ्यामुळे या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि त्यालाच तो नाव ठेवताना दिसतोय. तुझ्यावर विश्वास नाही का रे? तू शांतपणे येऊन माझ्याशी जर बोलला असता ना तर मी सगळं ऐकून घेतलं असतं, परंतु तू दारू पिऊन आला आणि त्यातच प्रियाला सुद्धा तू ढकलून दिलं, मला ते बिलकुल पटलेलं नाही आहे. तिला दुखापत झाली आणि मग माझ्यासुद्धा वरील ताबा सुटला आणि मी तुझ्या कानाखाली मारली. मात्र प्रीतम म्हणत असतो की दादा माझ्यावर विश्वास ठेव, खरंच मी दारू पिलो नव्हतो, प्लीज आता बास कर, खरं काय ते बोला, उगाच टाइमपास करू नका, जे काय असेल खरं सांग, ते मोठ्या मनाने माफ करेल. त्या दिवशी तुम्ही दारू पिऊन आला होता तर तुम्हाला साधा स्वतःच्या पायावर उभासुद्धा राहता येत नव्हतं, तुम्हाला शुद्ध तरी होती का? तुम्हाला कळते का तुम्ही काय म्हणतायत? लक्षात ठेवा, जे काय असेल ते खरं पुन्हा एकदा मी बोलते सांगा, तुम्ही काय बोलत होता काय करत होता हे तुम्हाला सुद्धा कळत नव्हतं. आणि त्यावेळी प्रीतम म्हणतो की प्रिया अग्निधातू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी दारू पिवलं आणि दादाला वचन दिले की मी दारूला स्पर्शसुद्धा करणार नाही. तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे, तुला कळत कसं नाही? कोणी माझ्यावर विश्वास का ठेवत नाही? प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा ना, मी दारू पिलो नव्हतो. आता कोणाला सांगू, कोणाला सांगू जे आणि असं काय करू की तुम्हाला या ठिकाणी विश्वास ठेवाल तुम्ही माझ्यावर. पण कोणीच या प्रीतमचं ऐकायला तयार नसतं, प्रचंड संतापलेले असतात आणि चिडलेले सुद्धा असतात, त्यामुळे तोही इथे टेन्शनमध्ये येताना आपल्याला दिसतो. आणि हा प्रीतम पुढे बोलतो की आपले लग्न कोणत्या परिस्थितीत झाले आहे ना मला जाणीव आहे, मग असं असताना मी हे सगळं का करेल, तुम्ही का विश्वास ठेवत नाही माझ्या? आणि मग त्यानंतर तो प्रियाच्या डोक्यावर हात ठेवून शपथसुद्धा घेतो की मी तुझी शपथ घेतो, मी खरंच त्या दिवशी दारू पिलो नव्हतो. आणि ते ऐकून प्रिया म्हणते की बास आता यापुढे तुम्ही काहीही बोलू नका. आणि मग ती आदित्यला सांगते की आदित्य दादा म्हणत आहे ना तर ते खरं असेल. ती या प्रीतमला बोलते की हा प्रीतमना खरं सांगते, माझी कधी खोटी शपथ घेत नाही आणि घेणारही नाही, त्याच्यामुळे नक्कीच ते दारू पिऊन त्या दिवशी नसत आले, काहीतरी मोठी गडबड आहे असं मला वाटते, प्लीज आपल्याला हे सगळं शोधून काढायला हवं असं सुद्धा ती दबाव टाकताना दिसते. काही ना काही गडबड आहे, गोंधळ आहे जे आपल्याला कळत नाही आहे, त्यामुळं प्लीज आपण या सगळ्यांचा शोध घेऊया, म्हणजे सगळं काही आपल्याला समजेल. आणि त्यावर आदित्य पुन्हा एकदा प्रीतमला विचारतो की नक्की त्या दिवशी काय घडलं होतं, मला सगळं सविस्तर सांग, म्हणजे काहीतरी हिंट भेटते का बघावे. आणि मग प्रीतम त्या दिवशी जो काही घडलेला प्रकार असतो तो आदित्यला सांगतो आणि अचानक मग त्याला आठवतं की जेव्हा तो आदित्यकडे येणार होता त्याआधीच अनुष्का त्या ठिकाणी आली होती आणि तिने प्रीतमला पेढासुद्धा दिला होता. आणि प्रीतम ही आदित्यला गोष्ट सांगतो आणि त्यानंतर सगळ्यांना आश्चर्य या ठिकाणी वाटायला दिसतोय. आणि बरंच काही ज्या काही गोष्टी घडलेल्या असतात तो इथे प्रीतमला सुद्धा सांगताना दिसतोय. प्रीतम म्हणत असतो की दादा तो पेढा खाल्ला आणि त्यानंतरच माझा त्रास होऊ लागला. हे ऐकून आदित्यलाही धक्का बसतो. त्याला त्याच्या कानावर विश्वासही बसत नसतो की हा प्रीतम बोलतोय तरी काय. आणि त्यानंतर मग या ठिकाणी या सगळ्याचा अनुष्काला जाब विचारायलाच पाहिजे आणि ते सगळं बाहेर या ठिकाणी जाताना सुद्धा दिसतंय. आणि अनुष्काला जाब विचारण्यासाठी ते बाहेर पडतात. तर बाहेर अनुष्का काम करत बसलेली असते, ती त्या दामिनीसुद्धा त्या ठिकाणी येते. अनुष्कासोबत मैत्री करता यावी म्हणून ती तिच्याशी प्रेमाने गप्पा मारत असते. खूप गोड गोड बोलताना या ठिकाणी आपल्याला तिच्याशी स्वार्थासाठी आपल्याला दिसते. आणि मग त्यांना बोलताना बघत बसले असताना आदित्य, प्रीतम, प्रिया आणि भरत या ठिकाणी आपल्याला येतात आणि अनुष्काला मनात असतो की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज थोडंसं बाजूला ये. तेव्हा ती काय महत्त्वाचं बोलायचं आहे? नाही, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज ऐकून घे. त्यावर अनुष्का म्हणते की हो आदित्य बोल, काय झालं ते. आणि त्यावर आदित्य रागातच तिला विचारतो की तू त्या दिवशी प्रीतला पेढा दिला होतास का? त्यावेळी अनुष्का म्हणते की हो, आदित्य साखरपुडा ठरला होता ना, म्हणून मी मंदिरात गेले होते आणि तेव्हा मी त्याला प्रसाद दिला होता आणि हो दिला होता, यात चुकीचं काय आहे असं ती विचारताना दिसते. आणि मग या ठिकाणी प्रीतमला पेढा दिला नाही तर मी सगळ्यांनाच पेढा दिला. पहिला ममला ती दामिनी तुला सुद्धा ह्या पेढा दिला होता. त्यावेळी दामिनीसुद्धा खोटं सांगते की हो, अनुष्काने मला पेढा दिला होता, कारण तिला तिच्याशी मैत्री करायची असते ना, गोड गोड बोलायचं असतं, त्याच्या आडूनही हे सगळं तिची साथ देताना आपल्याला ऐश्वर्याची या ठिकाणी दिसते. मला तर काहीच नाही झालं. मग आदित्य म्हणत असतो की अनुष्का पेढा खाऊन प्रीतमला नशा झाली. आणि हे ऐकून अनुष्का म्हणते की आदित्य अरे काय बोलतोयस तू, तू नीती प्रीत मला सुद्धा म्हणते की प्रीतम तुला काय वाटतं की मी त्या पेढ्यातून काहीतरी मिक्स करून दिलं आहे का? अरे तू माझ्या लहान भावासारखा आहेस, मग मी तुझ्याशी असं का वागेल? मला काय भेटणार आहे हे सगळं वागून तुझ्याशी असं वागू? थोडा विचार करायचा ना, असं मला बोलायच्या आधी थोडासा मनाचा ना जनाचा विचार कर. आणि ते आदित्यला सुद्धा म्हणते की आदित्य आजवर प्लीज असं पुन्हा करू नको. आदित्य म्हणत असतो की अनुष्का, पण काहीतरी गडबड झाली आहे हे नक्की आणि ती गडबड मी शोधून काढणारच, असं तो ठणकावून ते अनुष्काला बोलताना दिसते. आणि अनुष्का थोडी या ठिकाणी प्रचंड घाबरताना सुद्धा दिसते, पण आता तिने सगळं टाळून येते. अनुष्का म्हणते की हो आदित्य, तू नक्की याच्या सगळ्या मुळाशी जा. त्यानंतर ऑफिसमध्ये अहिल्या आणि श्रीकांत बोलत असतात. पहिल्या म्हणत असते की मध्ये ते बोलत असतात की आदित्य आणि अनुष्काच्या साखरपुड्यानंतर लगेच त्याच्या लग्नाचा मुहूर्त काढू, त्यांच्या लग्नात एकदम छान व्हायला हवं सगळं. किर्लोस्करांना शोभेल असं प्रीतमच्या लग्नाच्या वेळी जे काही घडलं ते आता घडायला नको होतं. आणि मग तिला त्यावेळी दिशेने धमकीसुद्धा आठवते दिलेल्या दिशाने. श्रीकांत म्हणत असतो की काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि त्यात मोहन त्या ठिकाणी त्यांना सांगतो की थोड्याच वेळामध्ये इन्व्हर्टर्स येतील आणि मग मीटिंग सुरू होईल. मात्र ते सगळे खूप चिडलेले आहेत आणि इन्व्हेस्टमेंट आपल्या कंपनीतून काढण्याचा निर्णय घेणार आहेत. हे ऐकून अहिल्याला आणि श्रीकांतला तर खूप मोठा धक्का बसताना आपल्याला दिसतोय. सो सांगतोस की ब्रँड अँबॅसेडर बदलली आहे, ही गोष्ट त्यांना अजिबात आवडली नाही आहे. आणि त्यानंतर मग श्रीकांतही अहिल्याला म्हणतो की आपल्या सेल्सवर सुद्धा हा परिणाम झाला आहे, पण मला खरंच आश्चर्य वाटतं की ती फक्त एक मॉडेल बदलली म्हणून इतकं सगळं कसं काय घडू शकतं, काहीतरी ठोस निर्णय घ्यावा हवा असं ते बोलताना दिसत आहे. आदित्यना आपल्याला याबद्दल त्यावेळेस सांगत होता, पण आपण त्याचं ऐकलं नाही. अहिल्या म्हणत असते की काही हरकत नाही, आपण बोलूया त्याच्याशी. ती मोहनला म्हणते की आदित्यसुद्धा मीटिंगसाठी बोलून घे. तर दुसरीकडे अनुष्का तिच्या खोलीत बसलेली असते आणि म्हणत असते की फायनली मी त्या पारूला तिच्या जागेवरून हलवलं आणि तिच्या जागी मी किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीचे अँबॅसिडर बसवले आणि मी झाली स्वतः. त्यानंतर ती तिच्या आदित्यचा व्हिडिओ बघू लागते. आदित्य बघून ती हसत असते, म्हणत असते किती बावळट दिसतोय हा आणि त्यांच्यासोबत मी लग्न करणार आहे या विचाराने सुद्धा मला हसू येते. हा एक कंपनीचा CEO आणि एवढं मूर्ख कसा काय, खरंच कळत नाही. त्यानंतर तिथे व्हिडिओमध्ये पारूलासुद्धा बघते आणि हसतच ती खूप नावं ठेवताना या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यामुळे आता या मालिकेत पुढे नवनवीन इन्व्हेस्टर भडकताना दिसतात आणि खूप चिडताना सुद्धा दिसतात. त्यामुळे आदित्य या सगळ्याला कसा हँडल करतोय ते आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. असेच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब.